मी आता आहे लालबागमध्ये आणि इथे बसतो आपला लालबागचा राजा. आणि ही नवसाची रांग जिथे संपते ना, तिथेच आहे काकड पैठणी.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला गो पारू, दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू.
पैठणी साड्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे इथल्या आपल्या ग्राहकांना पाहिजे त्या पद्धतीनं साड्या कस्टमाइज करून दिल्या जातात. इथे प्युअर पैठणी ब्लाऊज पीस सुद्धा उपलब्ध आहेत. हे असे ब्लाऊज पीस आहेत ना, जे कोणत्याही गोल्डन बॉर्डर साडीवर सहज मॅच होतील. यांच्याकडचं कलेक्शन खरंच युनिक आहे. स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे इथे बाजारभावापेक्षा नक्कीच कमी दरात साड्या मिळतील हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकते. पुरुषांसाठीही इथे पैठणीचे धोतर, उपरणं यांचं युनिक कलेक्शन आहे. पैठणीचे दुपट्टे आणि शॉल याचंही भारी कलेक्शन आहे. विशेष म्हणजे इथे नवरी मुलींना नऊवारी सहज कस्टमाइज करून दिल्या जातात. यांची स्पेशालिटी म्हणजे पदरावर कोरलेले युनिक डिझाईन्स. नवरी मुलींना बस्त्यासाठी इथे संपूर्ण व्यवस्था आहे. मग तुम्ही कधी भेट देताय?